नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. अर्जुन, चैतन्य, कुसुमताई मिळून सायलीचं गाठोडं आश्रमामध्ये शोधत असतात, पण मात्र त्यांच्या हाती आता कसलाही पुरावा लागत नाही. त्यावेळेस अर्जुन म्हणतो की फक्त दोन मुलींची गाठोडे तिथून गायब आहेत. एक गाठोडं म्हणजे जे आहे ते प्रियाचं, जे आमच्या घरात आहे कदाचित, आणि सायलीच्या गोष्टी तिच्यात तिच्यातही असू शकतात. तर कुसुमताई म्हणते की होऊ शकतं, ती प्रिया सायलीला त्रास देण्यासाठी काही करू शकते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळते की अर्जुन आता संधी साधून अश्विनच्या रूममध्ये जाण्याचा प्रयत्न करतो. तर त्या गाठोड्यामध्ये आता बऱ्याच गोष्टी असतात आणि त्या सगळ्या सायलीच्याच आहेत. अर्जुन विचार करतो की आपल्या प्रियाच्या या सगळ्या गोष्टी कुसुमताईला एकदा दाखवायला पाहिजे, त्याच खरं सांगू शकतात. आणि पुढे जाऊन आपल्याला बघायला मिळेल की कुसुमताई आता अर्जुनला सांगते की या सगळ्या गोष्टी तर सायलीच्या आहेत आणि हा फोटो सायलीचा आहे आणि हे लॉकेट सुद्धा सायलीचंच आहे, पण या सगळ्या सायलीच्या वस्तू प्रियाच्या गाठोड्यात काय करतायत असं अर्जुन म्हणतो. तर याचे उत्तर तर आता तन्वी तन्वीलाच द्यावं लागणार आहे. त्यामुळे आता मित्रांनो पुढे मालिकेत काय होईल हे सगळं पाहणं रंजक आहे.